माननीय शिवाजी आप्पा कापसे यांना विनंती करतोय की त्यांनी या प्रचार सभेला संबोधित करायचे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक राणादादा पाटील आणि ज्यांनी सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी दिली असे ह्या विधानसभेचे उमेदवार अजितदादा पिंगळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मला एवढंच सांगायचं आहे की ह्या कळंब तालुक्यामध्ये माझ्या तीस वर्षामध्ये मी काम करीत असताना कुठल्याही सामान्य नागरिकाला किंवा ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना किंवा नागरिकांना त्रास होणार नाही याची मी काळजी घेतली. त्यामुळं मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. आता आवर्जून सांगायचं म्हटलं तर मी तुम्हाला सत्य गोष्ट सांगणार आहे. आता कैलास पाटील कंसात गोडबोले, तुमच्या छातीवर हात ठेवून सांगा बरं, ती खराच निष्ठावंत आहे का? आता ही लहान बुटकुलं बाळ नव्हतं की त्याला हातात चॉकलेट देऊन गुजरातच्या बॉर्डर पासवर घेऊन जाण्यासारखा निष्ठेच्या बाता मारणं सोपं असतंय, लोकांना गोड बोलून बोलणं साहजिक आहे. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर अजित दादा असेल, मी असेल, आमच्या हॉटावर मिशा नसताना सुद्धा आम्ही शिवसैनिक होतो. शिवसेनेच्या माध्यमातून नरसिंहांना हात धरून आम्ही राजकारणात आलेलो आहे.
नरसिंह अण्णावर खुनी हल्ला झाला, त्यांच्यासोबत मी सुद्धा होतो. आमच्या दोघांवर खुनी हल्ला झाला. ह्या कळंब शहरातील दोन नंबर धंद्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनता असेल, शहरातील जनता असेल, माझ्या माता भगिनी असतील, यांच्यावर अन्याय होत होता. त्या अन्नाच्या माध्यमातून आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला. काही राजकीय डावपेचाच्या कारणामुळं ह्या शिवाजी कापसेला एकशे सात तुटून एकशे चार मध्ये साहेब पाच वर्षे सजा भोगावी लागलेली आहे. मी या माझ्या आयुष्यामध्ये पंचवीस वर्ष नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समिती पंधरा वर्ष नगरपालिकेचा दोन वेळेस नगराध्यक्ष होतो, कृषी उत्पन्न बाजार समितीचा दोन वेळेस सभापती होतो आणि सध्या सभापती म्हणून मी काम करीत आहे. मी आवाहन करतो की जर ह्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये जर शिवाजी कापसे जर तुमच्या एकही रुपये जर मिदा असेल तर शिवाजी चौकात नेऊन म्हणेल ती सजा घेण्यास मी तयार आहे. कुठलीही लाच किंवा टक्केवारी माझ्या हातून असलं पाप झालेलं नाही. फक्त मी तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करतोय. मला एकच सांगायचंय की ह्या येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने तुम्हाला विजय करायचे मी असे आशा बाळगितो. ह्या खासदार आमदारांनी शिवाजी कापसेला स्लो पॉयझन देऊन संपविण्याचं पाप त्यांच्या मनामध्ये आलं. ज्यांनी ज्यांनी शिवाजी कापसे संपविण्याचा प्रयत्न केला ती ह्या राजकारणातून संपल्याशिवाय राहणार नाही, त्याची मला खात्री आहे. म्हणून सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की जेवढे कळंब तालुक्यात शिवसैनिक असतील, जुने शिवसैनिक असतील, अण्णावर प्रेम करणारे सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो की बऱ्याच वर्षानंतर ह्या कळंब तालुक्यामध्ये नवे आणि जुने शिवसैनिक एकवटून ह्या स्थानिक उमेदवाराला निवडून देण्यासाठी तुम्ही सर्व प्रयत्न करीत आहात.
येणारे चार पाच दिवस धोक्याचे, काळजी घ्या. कुणी काही भूलथापा देतील, लालच देतील, तुम्हाला गोड बोलून ही गोड बोल्या फसवण्याचं काम करील. तरी माझी एकच विनंती आहे की इथून गावाकडे गेल्यानंतर प्रत्येकाने आपले पाहुणे रावळे असतील, आपले नातेवाईक असतील, यांना सर्वांना फोन करून धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय आणण्यासाठी तुम्ही सर्वांनी ह्या चार दिवसामध्ये कष्ट घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता जाता अजितदादा पिंगळेच्या वतीनं मी स्वतःहून जामीन घेतो की त्यांच्या हातून कुठल्याही कार्यकर्त्याचा अवमान होणार नाही, शिवसैनिकांना डावललं जाणार नाही आणि त्यांच्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये कुठलाही गुत्तेदार पोसण्याचं काम त्यांच्या हातून होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड अशा बहुमतानं विजय करावा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.